येऊ नाही येऊ पण करते म्हणते ना का हो?
होय.
छान स्वामींना आपण शिरा बनवू, मस्तपैकी पुरी बनवू, भाजी बनवू, भात बनवू, मिरचीची भाजी बनवतील ह्या.
नका नका, मिरचीची भाजी नाही खात स्वामी.
नको नको म्हणते बघा.
स्वामी आमची बासुंदी खातात का?
बासुंदी खाते.
स्वामींना पिवळा पदार्थ आवडतो, काही पण पिवळं बनवा.
श्रीखंड.
श्रीखंड, बटाट्याची भाजी.
श्रीखंड, बासुंदी पण आवडते त्यांना. बेस
बासुंदी बनवू नाही तर आंब्याचा रस बनवू पिवळा.
नाहीतर बेसन लाडू.
सगळ्यांचं ऑर्डरचं काम चालू आहे बरं का, काळजी करू नका. कारण काय होतं, प्रकट दिन गुढीपाडवा सोबत आल्यामुळं सगळ्यांच्या ऑर्डरचं काम चालू आहे.
ते घे.
बऱ्याचशाच ताईंना रिप्लाय मिळत नाही, त्याच्याबद्दल माफ करा.
ते घे.
कारण कसं आहे, लोडच तेवढा आहे आमच्याकडे कामाचा. तर बघा, तिघी तिघी आम्ही चौघी पॅकिंग करतो तरी आम्हाला हे काम उरकत नाही. आणि तो शुभम बघताय का तुम्ही? शुभम कसा मोठ्यानी Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. Shri Swami Samarth.
हे बघ, हो का आमचा शुभम आहे बघा.
Shri Swami Samarth.
श्री स्वामी समर्थ तुम्हाला सगळ्यांना म्हणतोय. स्वामींचा तो भक्त झालाय का काकू आज बसणं?
हम्म.
आज जप केला का रे शुभम?
हा.
आज जप केला ना तू स्वामींचा?
हो.
हा नाही म्हणते, नाही म्हणते बाकी. देवाने काकू हसा. गजानन महाराजांनाच सांगते, तुमची भक्त अजिबात हसत नाही. हा
हसते की हो.
मग ही काकू आता कशी हसते बघा, डेंजर काकू कसं. हा
नाही हो.
स्वामींनाच सांगतो, तुमचे भक्त कुणी हसत नाहीत. श्री स्वामी समर्थ. संध्याताई या या, सगळ्यांनी या. पॅकिंगचं काम काय, सगळे सबस्क्रायबर येणार आहेत आपले. ते म्हणतात ना ताई रिप्लाय देना, ऑर्डर मिळलीच नाही ताई, कधी मिळणार, काय काय शीतलताईंनी करावं.
चला.
लवकर लवकर या, तुम्हाला पण काम आहे पॅकिंगचं. स्वामींची सेवा आहे. सगळ्यांच्या घरोघरी स्वामींची मूर्ती वस्त्र पोचले पाहिजे.
हम्म.
शुभमला घेऊन पाठवते.
घ्या आता काय करायचं?
हम्म, घ्या मॅडम. काय करायचं काय करायचं पॅक करायचं.
कडा चालूच असते म्हटलं नाही माहिती.
ह्याला बॉक्स आणलाय का आपण? तो होईल.
काय?
हा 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 होईल.
काय?
बॉक्स याला.
हा जरा लांबून मोबाईल बघत असतो डोळे जाते ना.
ठीक आहे.
<laughs> काय सांगते, डोळे जातील.
चष्मा लागत नाही तर.
हा
ऐकते काय?
नाही चष्मा लागतोय बरं, जरा लांबून बघत जा.
जड आहे मस्त.
हा.
अगं बाई.
जड आहे ना दिवा?
हो छान आहे हो.
छान आहे ना, त्यात तुपाचा दिवा लावतात बघ.
मस्त आहे, छान आहे.
हा.